हॅलो, आज दिनांक 21 रोजी आडिवरे गावी श्री महाकाली मंदिरला दर्शनाला भेट दिली. मग तिथून पुढे तावडे अतिथी भवन, आपलं तावडेवाडा इथे आलो दर्शन आपण सप्तकोटेश्वर देवाचं दर्शन घ्यायला. आता ती लावलेली झाडं, फुलं वगैरे खूप छान आले आहेत. तावडेवाडा आमचा व्यवस्थित फर्स्ट क्लास. लोक भेट देतात. तावडे आपला ध्वज फडकतोय तावडेवाड्यात. तावडे समाजाचा हा भव्य दिव्य असा तावडेवाडा. सर्व तावडे पाहुणे, मित्रमंडळी यांच्या निधीतून हा वाडा उभारण्यात आला. सगळ्यांचे कष्ट लागलेत त्याच्यासाठी. खूप छान आहे. जाणारे येणारे लोक पण बघतात, पाहतात, भेट देतात. स्वच्छता खूप आहे, छान आहे. आता सध्या इथे कालच कुठल्या तरी याची शूटिंग झाली ह्याची आपल्या सिरियलची. खूप खूप छान आमचा तावडे वाडा.